सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik Lok Sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे शिवसेनेच्या ठाकरे गटाने सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. आज सकाळी शिवसेनेच्या ठाकरे गटातर्फे सतरा उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांना डावलून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या असून महायुती आणि महाविकास आघाडीकडून बैठकांवर बैठका होत आहेत. मात्र जागा वाटपाचा तिढा अद्याप फारसा सुटला नाहीये. अशातच आज सकाळी शिवसेना ठाकरे गटातर्फे सतरा उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये nashikच्या जागेचा समावेश आहे. शिवसेना ठाकरे गटाने सिन्नरचे माजी आमदार असलेल्या राजाभाऊ वाजे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. मात्र अनेक दिवसांपासून चर्चेत असलेल्या शिवसेनेच्या माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांचा पत्ता कट करून राजाभाऊ वाजे यांना संधी देण्यात आल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्यात. विजय करंजकर यांच्यासोबत राजाभाऊ वाजे, मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांची नावं चर्चेत होती. मात्र ठाकरे गटाने राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. गेल्या काही दिवसांत nashik जिल्ह्यात राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना दिसून येत आहेत. महायुतीच्या जागा वाटपाचा nashikचा तिढा अजून सुटला नाहीये. मात्र महाविकास आघाडीतर्फे ठाकरे गटाने राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे महाविकास आघाडीचा nashikचा तिढा सुटलाय. ठाकरे गटाने राजाभाऊ वाजे यांचं नाव जाहीर केलं असून ते एक संयमी व्यक्तिमत्व आणि मराठा चेहरा म्हणून ओळखले जातात. ते कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जात आहेत. सिन्नर विधानसभा मतदारसंघातील दीड लाख मते राजाभाऊंकडे असल्याची चर्चा आहे. त्यासोबतच इगतपुरी ग्रामीण भागातील संपर्कही त्यांचा दांडगा आहे. त्यामुळे त्यांचं नाव निश्चित करण्यात आल्याची चर्चा आहे. महाविकास आघाडीने nashik लोकसभेचा उमेदवार जाहीर केल्यामुळे आता महायुतीच्या उमेदवाराकडे लक्ष लागलंय. महायुतीतील शिवसेनेच्या शिंदे गटातर्फे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्यासोबतच भाजपने देखील nashik लोकसभेवर दावा ठोकलाय. भाजप शिवसेनेत रस्सीखेच सुरू असताना आता छगन भुजबळांचं नाव पुढे येत असून ते महायुतीतर्फे nashik लोकसभेचे उमेदवार असतील अशी सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे अधिकृत घोषणा कधी होते याकडेच आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना की हे रात्रीत म्हणजे एक दोन दिवसात एक एक दोन दिवसामध्ये झालेले हे बदल आहेत. चला ठीक आहे, बदल कसे घडले कसे हे झालेत त्याच्यावरती मीमांसा करण्यापेक्षा त्याच्यावरती मी काही गोष्टी माझ्या पक्षप्रमुखांना मी सांगणार आहे आणि पक्षप्रमुखांना त्या काही काही गोष्टी मी पटवून पण देईन, मी त्यांच्याशी बोलणार आहे.
आता तुम्ही लढण्यावर ठाम आहात का?
मी आता सांगितलं ना, आता थोडी दरवेळेला थांबणार.
आपल्याकडे पुढे पुढचे पर्याय काय राहणार आहे? अपक्ष लढणार का वंचित बहुजन आघाडी दुसरा एक पर्याय आहे किंवा जरांगे पाटील यांचा मराठा मराठा पुरस्कृत उमेदवार देखील आपल्याकडे पर्याय आहे पुढे. आपण यापैकी कोणता पर्याय निवडणार आहात?
मी तुम्हाला सांगितलं, पहिला माझा पर्याय जो आहे तो मी साहेबांशी भेट घेणं आणि साहेबांकडे माझ्या काय ज्या अपेक्षा आहेत त्या मी व्यक्त करणं. ते झाल्यानंतर मग मी काय निर्णय घ्यायचा तो बघू.
आता हे उमेदवार जाहीर झाल्यानंतर उद्धव उद्धव
भेट घेतल्यानंतर निर्णय घेणार आहे का?
हा,
भेट घेतल्यानंतर निर्णय घेणार आहे
शंभर टक्के.
का?
आपा
समर्थकांची इच्छा आहे तुम्ही लढावं, तुमचं काय म्हणणं?
आपा आपा निष्ठावंत सैनिकांचे तुम्हाला फोन आलेले असतील, त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत पूर्ण लोकसभा मतदारसंघातल्या?
नाही, प्रचंड जनक्षोभ आहे, परंतु तरीही मी त्या यांच्यासाठीच पत्रकार परिषद घेतली की बाबा रे, कुठेही घाई करणं हे आपल्या तत्वात बसत नाही. सगळ्या लोकांच्या अपेक्षा काही जरी असल्या तरी मला माझ्या पक्षप्रमुखांशी मी एकदा तरी बोललं पाहिजे आणि त्या त्याच्यानंतरच मी काय निर्णय घ्यायचा तो घेईन शंभर टक्के.
भेट कधी?
तुमची भूमिका लढणार की थांबणार?
नाही, प्रश्न असा आहे की मी दोन हजार चौदाला इच्छुक होतो, दोन हजार एकोणावीसला इच्छुक होतो. त्या दोन्ही वेळेला मी पक्षप्रमुखांच्या आदेशानंतर मी थांबलो होतो. परंतु आता ही जी चालू वेळची ही निवडणूक होती, एक वर्षभरापूर्वीच मला शिवसेना पक्षप्रमुखांनी सांगितलं होतं की विजय, तुम्हाला ही निवडणूक लढायची आणि तुम्ही कामाला लागा. त्याच्यानंतर आताही मध्यंतरी दोन महिन्या तीन महिन्यापूर्वी ज्या वेळेला हे शिवसेनेचं अधिवेशन होतं, अधिवेशनापूर्वी मला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं का विजय तुम्ही फिरताय ना, मी सगळं साहेबांना सगळे रिपोर्टिंग केले होते की साहेब मी फिरतोय आणि सगळं तयार आहे माझ्या, मी करतोय. मग त्या निवडणुकीमध्ये साम दाम दंड भेद नीती या सगळ्या गोष्टी माणसाला अपेक्षित म्हणजे अवलंबाव्या लागतात. त्या सगळ्या गोष्टींची तयारी माझी पूर्ण झाली. हे सगळं मी गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपले राऊत साहेब ज्या वेळेला इथं आले होते त्यांनाही ते सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. असं असताना हे अचानक काल परवा काहीतरी बदल घडतात आणि लगेच एखाद्या चालू कामामध्ये खेळ खेळा काढून घ्यायचं काम केलं जातं. हे कुठेतरी घातक आहे, पक्षासाठी घातक आहे आणि चुकीचं काम आहे. मी मग पक्षाच्या काही वरिष्ठ नेत्यांशी पण ह्या विषयावरती बोललो, परंतु त्या लोकांचं सुद्धा मत असंच पडलं की हे अत्यंत घातक काम आहे आणि चांगलं पक्षासाठी चांगलं नाही आहे. त्याच्यामुळं आज मला बऱ्याच सकाळी हे उमेदवाऱ्या डिक्लेअर झाल्यानंतर अनपेक्षित अशी उमेदवारी डिक्लेअर ज्या वेळेला होती त्यावेळेला सगळे कार्यकर्ते, सगळे माझ्या आजूबाजूचे पदाधिकारी सगळे सगळे येऊन माझ्याकडे धडकतात आणि मला ते ज्या वेळेला विचारतात, आपणही म्हणतो अरे थांबा, काय झालं असेल ते बघू, मी माझ्या पक्षप्रमुखांशी बोलेल, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी काय आहे तो निर्णय आपण घेऊया. परंतु ज्या वेळेला एखादा निष्ठेने काम माणूस करत असतो तर त्यावेळेला निष्ठेचे फळं काय असावेत हे शेवटी विचार करणं हे प्रत्येकाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, माझ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने ते महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं मी येणाऱ्या दोन दिवसामध्ये शिवसेना पक्षप्रमुखांची भेट घेईन, निश्चितपणे त्यांच्याशी चर्चा करेन आणि त्याच्यानंतर मला जो काही निर्णय घ्यावा लागेल तो निर्णय मी शंभर टक्के घेईन.
आपण तुम्ही जिल्हा प्रमुख अनेक वर्ष काम केलं, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये तुमचा संपर्क होता. फक्त एका सिन्नर पुरत्या मर्यादित व्यक्तीला आता हा उमेदवारी देण्यात आली.
मी तेरा वर्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख राहिलो आहे. तेरा वर्षामध्ये ज्या नगर ज्या महानगरपालिकेत एकोणावीस नगरसेवक होते तिथं पस्तीस छत्तीस नगरसेवक केलेत.
ज्या नगरपालिकांमध्ये काही नव्हतं अशा नगरपालिकांमध्ये शिवसेनेची सत्ता आणली. जिल्हा परिषदेमध्ये आमची सत्ता नव्हती, त्या जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आणली. सगळ्या पंचायत समित्यांवरती सत्ता आणल्यात. या सगळ्या सत्ता एक एकनिष्ठ आणि कट्टर शिवसैनिकांना एकत्रित करून त्यांची मोड बांधून त्यांच्या हातून केले हे सगळं काम उभं करता आलं. मला निश्चितच त्याचा अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे. परंतु एकनिष्ठता ही माणसाने वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी जी आम्हाला दिली. शिवसेना प्रमुख जे सांगायचे की पैसा आज आहे उद्या नाही, पैसा येईल जाईल, पैसा आला गेला तरी पुन्हा आणता येईल, परंतु इज्जत ही सगळ्यात महत्वाची. तेरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी अनेकांना जिल्हा परिषदेचे तिकीट दिले असतील, पंचायत समित्यांचे तिकीट दिले असतील, नगरपालिका महानगरपालिकेचे तिकीट दिले असतील, परंतु मी कुठेही शिवसेनेचं नाव कधीही कलंकित करू दिलं नाही, होऊ दिलं नाही. कुठेही कोणाचा चहा पिऊन मी कोणाला तिकीट दिलं नाही. परंतु ज्या वेळेला <clears throat> अशी कट्टर शिवसैनिकांची फळी एक बाजूला उभी राहते आणि त्यांच्या हातून ज्या वेळेला चांगलं काम होत असतं त्यावेळेला माझं फक्त एवढंच सांगणं राहील की शेवटी कट्टरता ही माणसामध्ये पाहिजे आणि कट्टरता ही पक्षामध्ये सुद्धा पाहिजे आणि कट्टरतेचा विचार हा पक्षामध्ये सुद्धा केला गेला पाहिजे.
आक्षेप कुणावरती आपला? आपण आता म्हणलं की अत्यंत घातक निर्णय अत्यंत घातक निर्णय घेतले जात आहेत.
नाही, मी आता माझा माझा आक्षेप
घातक निर्णय म्हणजे ते काय नेमकं आणि कुणावरती आक्षेप आणि घातक निर्णय कोण घेत?
बघा, घातक घातक निर्णय म्हणजे असं आहे की ज्या वेळेला शिवसेनेतून फूट पडत होती, शिवसेनेतून शिंदे गट वेगळा निघाला आणि ही बाजूला झाले, त्यावेळेला अनेक लोक होते की जे लोक इकडून तिकडे उड्या मारणाऱ्याच्या प्रक्रियेमध्ये असताना सुद्धा ह्या सगळ्या लोकांना शाश्वती विजय करंजकरची होती की विजय करंजकर हा खमका आहे, हा कुठेही झुकणार नाही, कुठेही आपल्याला कोणालाही कोणाचा विश्वासघात होऊ देणार नाही, पक्ष पातळीवरती हा माणूस सगळ्यांना न्याय देणारा माणूस आहे, आपल्याला चांगलं काम करावं लागेल, चांगलं काम करीत राहू. आणि ते सगळेजण एक जीव एक संघ चांगलं काम करत राहिले. त्याच्याचमुळे आज हा पक्ष नाशिकमध्ये कुठे फुटला नाही, तुटला नाहीये.
पण ते निष्ठेचं हे फळ मिळालं तुम्हाला?
नाही, फळ नाही म्हणणार मी अजून, ठीक आहे ना, अजून मला माझ्या पक्षप्रमुखांशी दोन वेळा एक वेळा भेटेल, मी त्यांच्याशी चर्चा करीन.
आप्पा, पण तुमच्या
आप्पा, खरं तर खरं तर उमेदवारी जाहीर करणं हे पक्षप्रमुखाचं काम होतं. संजय राऊतांनी ट्विट करून उमेदवारी जाहीर केली.
नाही, तिथपर्यंत मला काही माहित नाही. फक्त माझं एवढंच म्हणणं राहील की मी लढणार आहे, मी नडणार आहे, मी लढणार आहे, मी नडणार आहे.
हा हो,
त्याच्यामुळं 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 मला या सगळ्या गोष्टीच्या या सगळ्या गोष्टी ज्ञात आहे, कोण काय कोण काय त्याच्यावरती मला काही जास्त भाष्य
पण पर्याय काय आपण तुमच्यासमोर?
पर्याय काय म्हणजे
म्हणजे पक्षाने तर उमेदवारी दिलेली नाहीये.
म्हणजे कोणत्या पक्षाकडनं, तुमच्या पक्षाकडनं की अपक्ष, कसं लढणार?
हम ठोक ठेलता है जब नर पर्वत के जाते पाँव उखड़, मानव जब जोर लगाता है पत्थर पानी बन जाता है. गुण बड़े एक से एक प्रकार है छिपे मानव के भीतर, मेहंदी में जैसे लाली हो मर्ती का बीच उजियाली हो.
बत्ती जो नहीं जलाता है रोशनी नहीं हो पाता है. बत्ती जाळू ना आपण, तुम्ही काय काळजी करता?
पण आता मुद्दा असा आहे की वारंवार ज्या वेळेला संजय राऊत नाशिकमध्ये येत होते त्यावेळेला ते नेहमी तुमच्या नावाचा उल्लेख करायचे. मागच्या एक दोन पत्रकार परिषद बघितल्या तर त्यांनी तुमचं नाव घेणं टाळलं, दोन तीन उमेदवार आहे असं म्हणायला लागले. मग त्यांनीच तुमचा पत्ता कापलाय की दुसरं कोणी कापलाय, जे तुमच्या सोबत असायचे त्यांनी कापलाय?
नाही, असं काही असं काही मी म्हणणार नाही. आजच मला काही कोणावरती असे आरोप करायचे नाही, आक्षेप घ्यायचे नाहीये. माझं फक्त एवढंच म्हणणं असं आहे की बघा, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेव्हा जेव्हा ज्या ज्या टीव्हींनी किंवा कुठल्या कुठल्या चॅनलनी कुठल्या कुठल्या माध्यमातून सर्वे झाले, त्या सर्वेमध्ये प्रत्येक ठिकाणी विजय करंजकर हा एक नंबरला आहे. मी आजही छाती ठोकपणे सांगेल, मी माझा स्वतःचा सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेमध्ये जो आता इथं जिथं आपण बसलोय, इथं माझं ऑफिस आहे, इथं ह्या कार्यालयामध्ये तीस लोक बसलेले आहेत आणि तीस लोक हे सगळं माझं याचं अं, अं, काम बघतायत, मी वार रूमचं काम बघतायत. मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल की मला माझ्या पक्षप्रमुखांवर भरोसा आहे. त्यांनी मला सांगितलं होतं विजय तुम्हाला लढायचे, बाकी दुसरं कोणाशी काय घेणे मला.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.